विजय मिळाला, या विजयाबद्दल काय सांगाल?
पुन्हा एकदा सलग या मुरबाड विधानसभा क्षेत्रातून चौथ्यांदा आणि आमदारकीचा पाचव्यांदा कार्यसम्राट आमदार कथोरे साहेब हे महायुतीचे उमेदवार म्हणून प्रचंड लीडने म्हणजे बावन्न हजार सहाशे मतांनी जवळपास या ठिकाणी विन झालेले आहेत. या मतदारसंघामध्ये विरोधी पक्षाने मोठ्या प्रमाणात हवा केली होती, परंतु पुन्हा एकदा मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये मुरबाडच्या मतदार राजाने, जनतेने, खास करून लाडक्या बहिणींनी पुन्हा एकदा या तालुक्याचा, या मतदारसंघाचा विकास खऱ्या अर्थाने ज्यांनी केला ते कार्यसम्राट आमदार कथोरे साहेबांच्यावर विश्वास टाकून परत एकदा या तालुक्याची सेवा करण्याची संधी त्यांना या ठिकाणी मिळालेली आहे. मी सर्व जनतेचे आभार मानतो. सर्व कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे आणि या मेहनतीचं फळ म्हणून आज साहेब या ठिकाणी मोठ्या फरकाने त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. धन्यवाद.
अनिल भाऊ, सगळे पाटील कंपनी यावेळेस म- कथोरे साहेबांना हरवण्यासाठी एक एक झाली होती, त्याबद्दल काय सांगाल?
सर्व सामान्य जनता ही कथोरे साहेबांच्या सोबत आहे, हे आज पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. कथोरे साहेबांनी आजपर्यंत जे काम केलेलं ते सर्वसामान्य जनतेसाठी काम केलेलं होतं, त्यामुळे सर्व सामान्य जनता ही कथोरे साहेबांच्या सोबत शेवटपर्यंत राहिलेली आहे.
ओके.